बघूया पुढची बातमी. मुंबईतील अंगणवाडी सेविकांनी आज दादर खोदादा सर्कल ते वडाळा विठ्ठल रखुमाई मंदिर असं वारी आंदोलन केलंय. या आंदोलनामध्ये शेकडो आशा कर्मचारी महिला सामील झाल्या होत्या आणि विठ्ठल रखुमाई समोर भजन गात त्यांनी त्यांच्या मागण्या पूर्ण होत अशी सद्बुद्धी सरकारला येवो असं साकडं सुद्धा घातलंय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
anganwadi Sevika आणि मदतनीस मागच्या 1.5 महिन्यापासून साखळी उपोषण करताना आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे आझाद मैदानमध्ये तग धरून पाहिलेल्या anganwadi sevika मागच्या अनेक महिन्यांपासून उपोषणाला बसलेल्या आहेत, तर दुसरीकडे आज मुंबईतील वडाळा येथील विठ्ठल मंदिरात भक्तिमय एकंदर वातावरण तयार करून विठ्ठलाला साकडं घातलं जात आहे की या सरकारला सद्बुद्धी यावं आणि आमच्या मागण्या पूर्ण हो. आणि त्या अनुषंगाने सध्या मी विठ्ठल मंदिरात आहे वडाळ्यातल्या, तुम्ही पाहू शकतात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या संपूर्ण anganwadi sevika असतील, मदतनीस ज्या आहेत त्या आलेल्या आहेत आणि त्यांच्या मागण्यांचं साकडं जे ते या विठ्ठलाचरणी भक्ती करत करत आपल्याला गाताना मांडताना पाहायला मिळतात आहेत. आणि त्या संदर्भात आता आपण ह्या महिलांशी, या ताईशी जे आहे ते आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमक्या यांच्या मागण्या काय आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, मागच्या 1.5 महिन्यांपासून एकंदरीत आंदोलन चालू, या आधीही झालं होतं, काय मूळ मागण्या आहेत?
मूळ मागण्या आमच्या ह्याच आहेत की आम्हाला भरघोस मानधनाची वाढ पाहिजे. आज जवळजवळ आम्ही 4 तारखेपासून आम्ही संपावर आहोत. आज आमचा 48 दिवस आमचे आज पूर्ण झालेत, तरी सुद्धा आमच्या सरकारने आमच्याकडे अजून लक्ष दिलेलं नाही. आमच्या मूळ मागण्या ह्याच आहेत की आम्हाला ग्रॅज्युटी द्या, आम्हाला पेन्शन वाढ द्या, आम्हाला भरघोस मानधन द्या. बस, आमच्या बाकी एरवी काही मागण्या आमच्या येत नाहीत, पण आमच्या ह्या मूळ मागण्या ह्या आहेत आणि बाकी आमच्या बऱ्याच काही मागण्या आहेत.
नेमक्या ह्या मागण्या कशामुळे अडकलेल्या आहेत, काय काय गोष्टी अडकलेल्या आहेत? ग्रॅच्युइटीचा मुद्दाही मांडला जातोय 10 वेळा, काय वाटतं?
माननीय सर्वोच्च न्यायालयाने 25/4/2022 रोजी असा निर्णय दिला होता की पेमेंट ऑफ ग्रॅज्युएटी ॲक्टनुसार anganwadi sevika ही ग्रॅज्युएटी मिळण्यास पात्र आहे. परंतु असे असताना गेली 2 वर्ष उलटून गेली आहेत, तरीही शासनाने आमच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. आणि आता आमची महाराष्ट्र राज्य anganwadi कर्मचारी संघ ठाणे यांच्या वतीने आमची शासनाला नम्र विनंती असेल की त्यांनी अजून सेविकांचा अंत पाहू नये आणि लवकरात लवकर आमच्या मागण्यांची पूर्तता करावी.
कुपोषण थांबवण्यासाठी आपण जर पाहिलं तर वेळोवेळी anganwadi सेविकांनी खूप महत्त्वाची भूमिका जी आहे ती या संपूर्ण महाराष्ट्रासह किंवा देशभरात बजावत आले आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे यांच्या मागण्या किती लावून धरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष बोडारेसह मी अजय माने, pudhari news, Wadala Vitthal मंदिर.